तारदाळ येथील मुख्य रस्त्यावर बाजार भरल्याने वाहतुकीची कोंडी, वाहनधारकांची कसरत. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील मुख्य रस्त्यावर बुधवारी सकाळी आठवडी बाजार भरल्याने सुमारे 2 ते 3 तास वाहतुकीची कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
तारदाळ येथील चांदणी चौक परिसरात मुख्य रस्त्यावर आठवडी बाजार प्रत्येक बुधवारी भरवला जातो. परंतु या भागात सदर रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू असल्याने या ठिकाणचा आठवडी बाजार रद्द करून ग्रामपंचायत प्रशासनाने छत्रपती शिवाजी चौक ते हनुमान मंदिर या परिसरात हा बाजार बुधवारी सकाळी भरवला होता. परंतु मुख्य रस्त्याच्या दुतर्फा बाजूने देखील भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांनी विक्रीसाठी ठाण मांडून बसल्याने रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत होती. या मुख्य रस्त्यावर अनेक वाहनांची दररोज मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. अशातच बाजार ठिकाणी मोठा कंटेनर व मुरमाचा डंपर आमने सामने आल्याने सुमारे 2 ते 3 तास प्रचंड वाहतुकीची कोंडी झाली. याचा नाहक त्रास सर्वसामान्यांना सहन करावा लागला. ग्रामपंचायतीने सदर बाजाराचं नेटकं नियोजन केलं असतं तर वाहतुकीची कोंडी झाली नसती, अशी चर्चा ग्रामस्थातून व वाहनधारकातून होताना दिसत होती. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.